नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. वाहन सुख प्राप्त करण्यासाठीचे उपाय. शुक्रवारी सकाळी विष्णू किंवा श्रीकृष्ण मंदिरात जाऊन देवाला दही, लोणी आणि मिश्री यांचा नैवेद्य दाखवावा. आपली मनोकामना बोलावी. तसेच गरिबांना गोड पदार्थ प्रसाद म्हणून द्यावा. मंदिरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी एक तीन पाच या स्वरूपात जपमाळ करावी. आपले वाहन लवकरात लवकर प्राप्त व्हावे यासाठीचा दुसरा उपाय. सोमवार हा महादेवाचा आवडता दिवस. या दिवशी शुचिर्भूत होऊन महादेवाला चमेलीचे फूल किंवा त्याचा हार अर्पण करावा. महादेवाला चमेलीचे सुगंधी तेल लावावे. आपले वाहन लवकरात लवकर होण्यासाठी मनोकामना बोलावी. माता पार्वतीच्या ठिकाणी हळद कुंकू अर्पण करावे. धूप दीप नैवेद्य दाखवावं. आपली इच्छित मनोकामना म्हणावी. वाहनाची डिलिव्हरी लवकर मिळण्यासाठीचे उपाय. साधकांनो, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक देवाचे काही ना काहीतरी वाहन आहेतच. उदाहरणार्थ गणपतीचे मूषक, महादेवाचे नंदी, आदिशक्तीचे सिंह, नारायणाचे गरुड असे इतर देवतागण. या देवतेच्या मंदिरात जेव्हा पण जाल त्यावेळेला त्यांच्या वाहनाची पूजा करून आपली मनोकामना वाहन लवकरात होण्याची त्यांना बोलावी.